आताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभागाचे आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. खरं तर यामध्ये अनेक दिग्गजांना देखील धक्का बसलेला आहे. काही इच्छुक जे होते गुडघ्याला बाशिंग लावून प्रचार करत होते त्यांना देखील या ठिकाणी धक्का बसलेला आहे, कारण यंदाच्या वेळेस एक वेगळं चित्र आपल्याला या आरक्षण सोडतीमध्ये पाहायला मिळेल. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्ष त्याचबरोबर भाजपकडे इच्छुक असलेले चेतन बेंद्रे देखील आहे. कविताताई, तुमच्याकडे प्रथमतः येतो. तुम्ही सध्या खुश दिसताय, कारण तुम्ही ज्या प्रभाग क्रमांक दोन मधून इच्छुक आहात त्या ठिकाणी तुमच्या जागेवर आरक्षण पडलेलं नाही. एकंदरीत काय परिस्थिती आहे शहरभर, काय सांगा?
खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीने ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची बत्तीस प्रभागांसाठीची आरक्षण सोडत झाली. अतिशय पारदर्शकपणे ही सोडत झाली आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी जे इच्छुक होते तिथे उमेदवार इच्छुक जर जेंट्स असतील तर त्या ठिकाणी लेडीज पडलेल्या आहेत, परंतु हे सगळ्या गोष्टी पारदर्शक पद्धतीने झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जरी लेडीज पडलं, जेंट्स एखादा इच्छुक असेल आणि लेडीज पडलं तर त्या ठिकाणी त्या पद्धतीने तो तो पक्ष तो निर्णय घेईलच, परंतु ही जी आरक्षण सोडत झाली ती चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि याचा नक्कीच प्रत्येक पक्षाला त्याचा फायदा होणार आहे.
आपण पाहतोय प्रभाग क्रमांक दहा असेल त्या ठिकाणी तुषार हिंगे ज्या ठिकाणी उभे होते त्यांना देखील त्या ठिकाणी धक्का बसलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठ सीमा सावळे ज्या स्थायी समितीच्या सभापती राहिलेल्या आहेत त्यांना देखील त्यामध्ये धक्का बसलेला आहे. एकंदरीत पारडं कोणाच्या दिशेने जड होताना पाहायला मिळते आरक्षणामुळे?
नाही, पारडा असं जड म्हणता येणार नाहीये. कसं आहे माहितीये का, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी आरक्षण सोडत झाली ती पारदर्शकपणे झाली, ह्याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप नव्हता आणि त्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या त्या त्या पद्धतीने ती आरक्षण सोडत झाली. कधी कधी काय होतं, कभी खुशी कभी गम म्हणावं लागतं आणि जे आपल्या पदरात पडले त्याला आपण स्वीकारावं लागतं.
कालच पत्रकार परिषद देखील झाली, आपली जम्बो कार्यकारिणी जाहीर झाली आहे. एकीकडे भाजपने स्वबळाचा नारा दिलाय, आपकी बार सो पार जसं ते म्हणतात, जसं लोकसभेच्या वेळेस आपकी बार चारसो पार, तसं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आपकी बार सो पार असा नारा दिलेला आहे. एकंदरीत काय समीकरण असणार आहे, तुम्ही सोबत असणार आहे नसणार आहे, जर वेगवेगळे लढलं तर तुमची काय भूमिका असणार
खरं तर पक्षश्रेष्ठी आदरणीय अजितदादा पवार जे पिंपरी चिंचवडचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात, लहान मुलाला जरी विचारलं तरी त्या दादांचं नाव घेतलं जातं, विकासाचं नाव म्हणजे दादांचं नाव घेतलं जातं आणि त्या पद्धतीने आमचंही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवडचं वर्क चालू आहे. तुम्ही पाहिलं असेल कालच आमची फादर बॉडीची पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीची काल बैठक झाली, त्या पद्धतीने नियुक्त्या जाहीर केलेल्या आहेत आणि अतिशय तळागाळापर्यंत काम चालू आहे. जसं विकासाचं काम दादांचं पोहोचावं त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत आणि जर पुढच्या पार्टीने जर आम्हाला स्वबळाचा नारा दिलेला आहेच, त्यांनी दिलेला आहे, तर आम्ही पण काही कमी नाहीये, आम्ही पण त्या पद्धतीनेच काम करू आणि आपकी बार सोपार या करण्याचा आम्ही निश्चय करू.
आहे? तुम्ही देखील आता या ठिकाणी होतात, आरक्षण सोडत झाली, मध्ये तरी तुम्ही देखील म्हटलं होतं आमचे सगळे एकशे सव्वीस जागां अठ्ठावीस जागांवर तयारी जी आहे ती आमची झालेली आहे. त्यांनी देखील आता म्हटलेलं आमची देखील पूर्ण तयारी झालेली आहे. कशा पद्धतीचं आजचं आरक्षण सोडत होतं, काय तयारी आहे तुमची?
नाही, पा- आजचं आरक्षण सोडत बद्दल बोलायचं म्हटलं तर अतिशय पारदर्शकपणे ते आरक्षण सोडत झालेली आहे आणि आरक्षण कशाही प्रकारचं पडलं असतं तरी भाजप त्या त्या पूर्वतयारीत होती. आणि आताच्या पण मी शंभर टक्के खात्रीने सांगतो, जी सोडत झालेली आहे ती भा- भाजपाच्या अनुकूलच आहे आणि शंभर टक्के आम्ही जो नारा दिला होता आपकी बार सो पार, तो शंभर टक्के त्या नाऱ्यावरती आम्ही खरे उतरणार आहोत आणि ती पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. आता फक्त निवडणुका जाहीर व्हायच्या बाकी आहेत आणि शंभर पेक्षा अधिक सीट शंभर टक्के भाजपची येणारी मी खात्रीपूर्वक आपल्याला सांगतो.
तरी तुम्ही ज्या प्रभागातून इच्छुक आहात, जो आकुर्डीचा परिसर आहे, अ, त्या प्रभागात सध्या काय चित्र पाहायला मिळतं?
नाही, प्रभाग क्रमांक चौदा असेल, प्रभाग पंधरा असेल तर तिथून आठच्या आठ भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकाचे उमेदवार निवडून येण्याची पूर- सर्व पूर्ण तयारी झालेली आहे आणि मागच्या वेळेस दोन होते ते दोनचे आता आठ होणार आहेत, ह्याची आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत.
अ, समोरचा जो तुमचाच मित्र पक्ष आहे, मात्र सध्या परिस्थिती वेगळी आहे. त्यांनी पण स्वबळाचा नारा दिलाय. कालच त्यांची जम्बो कार्यकारिणी देखील जाहीर झालेली आहे. एक एकीकडे तुम्ही देखील अ, स्वबळाचा नारा देत आहे, मात्र अद्यापही वरनं अधिकृत जी आहे ती घोषणा झालेली नाहीये. अ, तुमची तयारी झाली म्हणतात, ते म्हणतात आमचा महापौर होणार. कसं पाहताय एकीकडे?
नाही, आता हे हे जे निर्णय आहेत ते वरिष्ठ निर्णय घेतील त्या बाबतीत, पण आम्हाला जी माहिती भेटलेली की स्थानिक स्वराज्याच्या ज्या संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत त्या स्वबळावर लढण्याची आम्हाला सुद्धा रवींद्रजी चव्हाण असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, इथून अं, चारही आमदार असतील, शहराध्यक्ष असतील, या सर्वांनी आम्हाला हे सांगितलेले की आपण स्वबळावरच एकशे अठ्ठावीस उमेदवार उभं करणार आहोत. त्यामुळे ती तयारी आमची झालेली आहे. मग आम्हाला तरी काय वाटत नाही की आम्हाला त्याचा काय फटका बसणार आहे, पण वरिष्ठ नेते याबद्दल शंभर टक्के निर्णय घेतील येणाऱ्या काळामध्ये.
निश्चित आपण पाहतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अ, प्रभागातील आरक्षण जे आहेत ते आता जाहीर झालेले आहेत. एकंदरीत अ, या संपूर्ण अ, प्रक्रियेमध्ये जर आपण पाहिलं तर सर्वच पक्षाचे अ, जे अ, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील ते या ठिकाणी आले होते. अ, एकंदरीत आपण पाहिलं तर यामध्ये काही दिग्गजांना यामध्ये मोठा फटका बसलाय, तर अ, जे इच्छुक आहेत अ, खरं तर त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी म्हणावी लागेल, कारण अ, या यंदाच्या वेळेस एक वेगळ्या पद्धतीचं आरक्षण या ठिकाणी अ, जाहीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पूर्वेला आपण जर पाहिलं तर अ, आता अ, भारतीय जनता पार्टी असेल, त्याचबरोबर अजितदादा यांची राष्ट्रवादी असेल, त्यांनी दोघांनी स्वबळाचा नारा दिला. आता नेमकं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे, ही जी आरक्षण सोडत झाली ही कोणाच्या पथ्यावर पडणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायचा प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.